आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं उसळ करून दाखवणार आहे. बघा, आज आमचा नाश्त्याचा उसळ आहे. बरबटी उसळ आणि हरभरा उसळ हे मिक्स केलेलं आहे, मी धुवून ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता मी टमाटर आणि कांदा उबडधोबड चिरलेला आहे. छान प्रकारे आता हा होऊ द्यायचा आहे. आता मी मसाला टाकलेला आहे थोडाफार आणि मसाला चांगला होऊ द्यायचा आहे. नंतर मग तिखट, मीठ, हळद टाकायचं. आता छान प्रकारे हे एक जीव झालेला आहे. नंतर याच्यामध्ये हा गरम मसाला आहे, हे टाकणार आहे मी. नंतर तिखट टाकणार आहे आणि हळद टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. चवीनुसार आता मीठ टाकणार आहे. तुम्ही पण चवीनुसार मीठ टाकायचं. छान होते उसळ हे. हरभरा आणि बरबटी उसळ एकत्र करणार आहे मी छान प्रकारे. आता किती पाणी सुटलं याला, अशा प्रकारे पाणी सुटलेलं आहे. मला तेल सुटलेलं आहे आणि तेल सुटल्यानंतर मी करणार आहे, हे बघा, हे बघा, हे आहे चना आणि बरबटी. हे आता याच्यामध्ये टाकणार आहे आणि आमची उसळ थोड्या वेळानं तुम्हाला दाखवणार आहे. आता याला चांगल्या प्रकारे फिरून घ्यायचं आहे. हात जळत आहे माझा. थांबा, हात जळत आहे माझा. वास किती मस्त छान प्रकारे सुगंध येत आहे. तुम्ही पण या नाश्ता करायला. आज उसळचा नाश्ता आहे. आणि आमची उसळ आवडली तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. खूप छान झालेली आहे. ओबडधोबड उसळ आहे. त्याच्यात जास्त मसाले वापरलेले नाही. आणि आता आमच्या मुलाला रश्श्याची आवडते म्हणून रश्श्याची करणार आहे. बघा, आता पाणी टाकणार आहे आणि याला चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे. झाकण ठेवणार आहे. अशा प्रकारे आमची उसळ तयार होत आहे. थोड्या अर्धा तासात तयार उसळ.